मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांना गुलाब चक्रीवादळामुळे झालेल्या पावसानं चांगलंच झोडपलंय. अकोल्यात सुरू असलेल्या संततधार पावसाचं पाणी शेतकऱ्यांच्या उभ्या शेतात साचल्याचं चित्र सध्या दिसतंय. हे पाणी साचल्यानं आता पिकं सडू लागली आहेत. येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास आता हिरावून गेलाय. त्यामुळे बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय.
<clears throat> या तीन दिवसात सर इतका पाऊस आलेला आहे आमच्या गा <clears throat> आमच्या एरियामध्ये सर्व शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. पाणी इतकं आलं की नदी नाले सर्व एक झाले. <clears throat> या पावसामुळे आमच्या शेतात सर्व पाणीच पाणी थांबलेलं आहे आणि त्या पावसामुळे आमच्या पराटीच्या बोंड्या सडलेल्या आहे आणि हाताशी आलेलं सोयाबीनसुद्धा ते सुद्धा एकदम खराब झालेलं आहे. ते सोंगणीच्या लायकीचं नाही राहिलं, सर्व ते गळून पडून राहिलं त्याच्या शेंगा वगैरे आणि पराटीसुद्धा खराब झालेली आहे. आणि आ याच्यापर्यंत जो पाऊस याच्या अगोदर जो पाऊस आला त्या पावसामुळे सुद्धा आम्ही गारद झालेलो आहोत आणि या पावसाळ्यात आम्ही हवालदिल झालेलो आहोत. <clears throat> याच्या अगोदर आम्हाला कोणीसुद्धा पाहायलासुद्धा आलं नाही आणि अजून पण कोणी आलेलं नाही. आमची एक विनंती आहे की सरकारनं येऊन आम्हाला काहीतरी मदत द्यावी आणि आतापर्यंत जा जे नुकसान झालं आमचं ते भरून द्यावं.
अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून जो पाऊस आहे त्या पावसामुळे सोयाबीन पिक पिकाचे सुमारे एकतीस हजार नऊशे सत्तावन्न हेक्टरवर नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर कापूस या पिकाचं सात हजार सातशे चौतीस हेक्टरवर नुकसान झाल्याचा अंदाज आहे. जर पाऊस असंच तीन चार दिवस अजून कंटिन्यू राहिले तर सोयाबीन पिकाचे नुकसानाचे क्षेत्र जवळपास ऐंशी हजाराचे वर जाईल, तर कापसाचे क्षेत्र पाच हजाराच्या वर जाण्याची शक्यता आहे.